राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी येथील मंगल भिसे ही महिला गेल्या 15 दिवसांपासून बेपत्ता होती. दरम्यान 21 फेब्रुवारी रोजी ब्राम्हणी येथील एका विहिरीमध्ये तिचा मृतदेह आढळून आलाय. त्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मंगल भिसे या महिलेच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या दोघा जणांवरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी त्यांना गजाआड केलं. राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी येथील मंगल भिसे ही महिला गेल्या 15 दिवसांपासून बेपत्ता होती. दरम्यान 21 फेब्रुवारी रोजी ब्राम्हणी येथील एका विहिरीमध्ये तिचा मृतदेह आढळून आलाय. त्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मंगल भिसे या महिलेच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या दोघा जणांवरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी त्यांना गजाआड केलंय. मंगल पोपट भिसे ही महिला 3 फेब्रुवारीपासून बेपत्ता होती. गेल्या 15 दिवसांपासून तिचा शोध सुरू होता. मात्र 21 फेब्रुवारी रोजी ब्राम्हणी शिवारामधील प्रभाकर वैरागर यांच्या विहिरीमध्ये तिचा मृतदेह आढळून आलाय. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली होती. मयत मंगलचे सासरे धोंडीराम सयाजी भिसे यांच्या फिर्यादीवरून मंगल भिसे हिच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या अमोल चंद्रकांत साठे आणि भागुजी तुळशीराम विरकर या दोघांच्या विरोधामध्ये राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान यावेळी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलंय की मंगल भिसे हिनं मध्यस्थी करून तिचा मेहुणा भागोजी तुळशीराम विरकर याच्याकडनं 1 लाख रुपये उसने घेऊन अमोल चंद्रकांत साठे याला दिले होते. अमोल साठे हा सदर रक्कम परत देत नव्हता. त्यामुळे भागुजी विरकर हा मयत मंगल भिसे हिला वारंवार पैशाचा तगादा लावत होता. या त्रासाला कंटाळून मंगल भिसे हिनं ब्राम्हणी शिवारामधील प्रभाकर वैरागर यांच्या विहिरीजवळ जाऊन विहिरीच्या काठावरील मोठा दगड साडीला बांधून विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली आहे. या घटनेमधील आरोपी अमोल चंद्रकांत साठे आणि भागोजी तुळशीराम विरकर या दोघांच्या विरोधामध्ये आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी दोनही आरोपींना ताब्यात घेऊन गजाआड केलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाढे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश शेळके हे करत आहेत.
राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी येथून 3 फेब्रुवारी रोजी बेपत्ता झालेल्या मंगल भिसे या 29 वर्षीय महिलेचा ब्राम्हणी शिवारातील एका विहिरीत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. मंगल भिसे ही महिला 3 फेब्रुवारी रोजी बेपत्ता झाल्याची तक्रार राहुरी पोलिसात दाखल करण्यात आली होती. गेल्या 15 दिवसापासून राहुरी पोलीस तिचा शोध घेत होते. या दरम्यान काल संध्याकाळी ब्राम्हणी शिवारातील प्रभाकर वैरागर यांच्या विहिरीत तिचा मृतदेह आढळून आला. त्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. मंगल भिसे या महिलेच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या अमोल चंद्रकांत साठे राहणार ब्राम्हणी तसेच भागुजी तुळशीराम विरकर राहणार नेवासा या दोघांविरुद्ध राहुरी पोलिसात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Ganesh Shelke हे करीत आहे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.